नमस्कार, sarita che vlogs चॅनेलवर स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, कोल्हापूरला आले महालक्ष्मी मंदिरात, तर आता चला दर्शन घेऊया.
गाण्याची नावं मात्र काय सोडू नको द्यायची. देवीच्या पायाला आले तरी जरा.
देवीची ओटी घेतली आपण. चला मंडळी, लाईन तर भरपूर आहे, चाललोय की. बापरे, लाईन बघा, अशी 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 बघा. मंडळी, लाईन बघा, लाईन खूप आहे. लाईन बघा केवढी भरपूर आहे. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे बघा, लाईन इकडे सुद्धा एवढी आहे. मध्येच आहोत आम्ही लाईनीत. तर बघूया अंबाबाईचं दर्शन आपल्याला कधीपर्यंत होतंय. आपण ओटीचं सामान घेतलेलं आहे बघा आई अंबेसाठी. आपण तिला काय देणार म्हणा, तिने आपल्याला भरपूर दिलंय. तुमच्यासारखी चांगली प्रेमळ माणसं सुद्धा दिलेत. अजून लाईनीतच आहे मी. आता मी मंदिरात प्रवेश करणार आणि जेंट्स आणि लेडीज लाईन वेगळी आहे. बघा पाठीमागे साहेब गेले मागे बघा, जेंट्स आणि लेडीज वेगवेगळी लाईन ठेवलेली आहे. आता आलोय मंदिराच्या गाभाऱ्यात, बघूया. आता बंदी आहे तर आता मोबाईल बंद ठेवते मी. मंडळी, आपण दर्शन घेऊन आलो. नेहमीप्रमाणे साहेब कुठेतरी हरवलेत मंदिराच्या लाईनीत, कारण जेंट्स आणि लेडीज लाईन वेगळी वेगळी होती, त्यामुळे ते मागेच हरवलेत कुठेतरी. चला बाहेर बघा, आल्यावरही बघा दुकानं, तिथे आपण काही खरेदी करू शकतो.
देवी जे परिधान करते तशा प्रकारचे सुद्धा दागिने आहेत. तुम्ही कोल्हापूरचे कोणतेही कोल्हापुरी साज वगैरे भरपूर दुकान आहेत चॉईस करायला. हे बघा, अगदी कोपऱ्यापर्यंत आहेत. तर तुम्ही हे बघा, देवीचे मुखवटे सुद्धा आहेत बघा. प्रसाद आहे. भरपूर दुकान आहेत, तुम्ही खरेदी करू शकता आरामात. काय घ्यायचंय ते घेऊ शकता. चुनरी वगैरे सगळंच आहे. अंबाई नाव आहे, पूजा साहित्य, महालक्ष्मी, महालक्ष्मी माता की जय. बघा, हे बाहेर पडण्याचं हे सीडी आहे, तिथून बाहेर पडून आलोय आपण. आता आमचं मंद बदक कधी येतोय काय माहिती.
गणेश कुठे आहे?
हा, भवानी माते की जय. आई अंबेचा उदो उदो. चला मंडळी, नेहमीप्रमाणे बघा उशिरा का होईना आलेत, आल्याबरोबर पळायला लागलेत पुढे पुढे. चला जरा मंदिराच्या आवारातून आपण फेरफटका मारूया.
तुमचा माणूस कोण फोन करत नाही, त्याला मी काय
हे बघा, सगळीकडे दागिने मातेची.
तुम्हाला वेळ नाही ना, असं आहे.
मूळ पुरातन श्री दत्त भिक्षा स्थान मंदिर, अंबाबाई मंदिर आवारातील दक्षिणाभिमुख श्री दत्त मंदिर. दत्तात्रय देवमठ संस्थान कोल्हापूर. चला आपण आतमध्ये प्रवेश करूया. हो. दिगंबरा दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा दिगंबरा परा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. मंदिर बघा खूप छान आहे. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगं दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिग. आपण प्रदक्षिणा घालतोय.
महालक्ष्मीच्या बाजूला भवानी मातेचं मंदिर आहे. हे बघा, हे आतमध्ये प्रवेश.